आज आपण मकर संक्रांत कधी आहे, या दिवसाचे विशेष काय महत्त्व आहे, संक्रांतीचा पुण्यकाल नेमका कोणता आहे, तसेच वाहन उपवाहन हे कोणते आहे याची संपूर्णपणे माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी Pravin K Pathak Guruji या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलला आपण सबस्क्राईब करावे, बेल आयकॉन प्रेस करावी, म्हणजे अशीच वेळोवेळी माहिती आणि त्या माहितीचे सर्वप्रथम नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. तसेच आपले इंस्टाग्राम पेज आणि फेसबुक पेज आपण फॉलो करावेत, त्याची लिंक आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. तर आजच्या या विषयाला आता आपण सुरुवात करूयात. 14 जानेवारी 2025 मंगळवार या दिवशी मकर संक्रांत आहे. मकर संक्रांत हा पौष महिन्यातील महत्त्वाचा सण आहे. प्राचीन काळी संकरासुर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना खूप त्रास देत असे. त्याला मारण्यासाठी संक्रांतीचे रूप भगवतीने म्हणजेच देवीने घेतले होते. या संक्रांती देवीने संकरासुराला ठार केले आणि लोकांना सुखी केले. या दिवशी सूर्य मकर या राशीमध्ये प्रवेश करतो. याच दिवसापासून उत्तरायणाला प्रारंभ होतो. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते आणि दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते. संक्रांतीला तिळाचे फार महत्त्व आहे. हा काळ थंडीचा असतो, त्यामुळे अंगात उष्णता निर्माण होण्यासाठी तीळ हे खाल्ले जातात किंवा तिळाच्या पदार्थांचा वापर आपल्या जेवणामध्ये केला जातो. तीळ वापरण्यातला दुसरा अर्थ म्हणजे स्निग्धता. स्निग्धता म्हणजेच स्नेह, मैत्री. या स्नेहाचे गुळाशी मिश्रण करतात. स्नेहाची गोडी वाढावी हा त्यातला हेतू. त्यामुळेच या दिवशी आपापसामध्ये तिळाचे देवाणघेवाण केले जाते. नवीन स्नेहबंध जोडले जातात तर जुने हे समृद्ध केले जाते. त्यामुळेच या दिवशी आपण तिळाचे देवाणघेवाण या दिवशी आपापसामध्ये करत असताना तिळगुळ घ्या गोडगोड बोला असे आपण म्हणतो. याच शब्दामध्ये खूप अर्थ दडलेला आहे. स्त्रियांनी या संक्रांतीच्या दिवशी कोणती दाने करावीत ते आता आपण पाहूयात. नवे भांडे, गाईला घास, अन्न, तेळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने आपण करावीत. 14 जानेवारी 2025 या दिवशी मकर संक्रांतीचा पुण्यकाल हा सकाळी 8:55 ते दुपारी 4:55 पर्यंत आहे. तिलमिश्रित उदकाने स्नान, तिळाचे उटणे अंगास लावणे, तिल होम, तिलतर्पण, तिलभक्षण, तिलदान अशा 6 प्रकारे या दिवशी तिळाचा वापर केला असता सर्व पापांचा नाश होतो असे मानले जाते. 14 जानेवारी 2025 या दिवशी सकाळी 8:55 या वेळेमध्ये सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करीत आहे. वाहन कोणते आहे ते आता आपण पाहूयात. वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. पिवळे वस्त्र परिधान केलेली आहे. हातात गदा घेतली असून केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंचचाळ आहेत. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीच्या पर्वकालात दात घासणे, कठोर बोलणे, वृक्षगवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे, काम विषय सेवन ही कामे करू नयेत. या चॅनलला आपण सबस्क्राईब करावे. धन्यवाद.